प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळवंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिव श्रीमंत शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की. राष्ट्रमाता, राजमाता, वीर माता, आई जिजा माता की. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, राजे संभाजी महाराज की.
नांद्रा येथील शिवस्मारकमध्ये आज दिनांक चौदा मे वार बुधवार रोजी छत्रपती राजे संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व महापुरुष यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजामाता व राजे संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी अगोदरच आपल्या देशात भारत पाक सीमेवरील चालू असलेला तणाव यामुळे अगोदरच असलेले पूर्ण संभाजी महाराजांच्या जयंतीचं नियोजन व जमा केलेली देणगी ऐनवेळेस सर्व तरुण मित्रमंडळी यांनी विचारविनिमय करून पुन्हा ज्या त्या दाता दात्यांना वापस करून शांततेमध्ये शिवस्मारकावरच राजे छत्रपती संभाजी महाराज, राजे छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजामाता यांचे प्रतिमेचे पूजन माल्यार्पण सरपंच सुभाषअण्णा तावडे, माजी सरपंच विनोद भाऊ तावडे, माजी सरपंच बंटीदादा सूर्यवंशी तसेच गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक व शिवप्रेमी यांच्या हस्ते करून या ठिकाणी एक आगळा वेगळा पायंडा या निमित्ताने घालण्यात आला. या प्रसंगी शिवगर्जना देऊन छत्रपती शिवाजी महाराज, राजे संभाजी महाराज व याबरोबरच राष्ट्रमाता जिजामाता यांचा जय जयकार करण्यात आला. या प्रसंगी गावामधील सर्व शिवभक्त, ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अगोदर सर्वात प्रथम जिजामाता यांच्या प्रतिमेचे पूजन माल्यार्पण करून याबरोबरच त्या ठिकाणी दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाचा श्री गणेशा झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचं माल्यार्पण पूजन व या ठिकाणी राजे संभाजी महाराजांच्या माल्यार्पण व पूजन करून या ठिकाणी ऐतिहासिक महापुरुषांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. राजाजी राजे संभाजी महाराज यांच्या आजच्या जन्मोत्सवानिमित्त संपूर्ण गावामध्ये वातावरण.